हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उरलेल्या भातापासून मस्त फ्राय राईस बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. आपण या ठिकाणी दीड पळी तेल टाकूयात. तर आपलं तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं जिरं टाकूयात आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा टाकूयात. हा कांदा आपण थोडासा लालसर परतून घेऊयात. तर आपला कांदा या ठिकाणी थोडासा लालसर परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये भाज्या टाकूयात. भाज्यांमध्ये आपण या ठिकाणी पत्ताकोबी अशी उभी चिरून घेतलेली आहे, शिमला मिरची चिरून घेतलेली आहे आणि एक छोटा टोमॅटोही दे चिरून घेतलेला आहे. आता आपण हे टाकूयात. याला छान मिक्स करून घेऊयात. या भाज्या छान शिजण्यासाठी आपण यावर थोडंसं मीठ टाकूयात. एक अर्धा चमचा आपण यावर मीठ टाकलेलं आहे. याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर आपल्या भाज्या या ठिकाणी शिजवून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये जो आपण भात शिजवून घेतलेला आहे तो टाकूयात. उरलेला भात आपण यामध्ये टाकलेला आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये एक चमचाभर डार्क सोया सॉस टाकायचा आहे. थोडंसं टोमॅटो केचप टाकायचं आहे आणि थोडीशी आपण यामध्ये शेजवान सॉस टाकतोय आणि थोडंसं लाल तिखट आणि याला छान असं मिक्स करून घेऊयात.
तर तुम्ही बघू शकता आपला फ्राय राईस या ठिकाणी बनवून रेडी आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला मस्त असा फ्राय राईस बनवून रेडी आहे. हा पण उरलेल्या भातापासून बनवलेला आहे. तुम्ही देखील ही ट्रिक वापरून फ्राय राईस नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. मी नेहमीच असं बनवते, तुम्ही देखील बनवा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.